हाय, मी सलोनी. तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. मी आणि मम्मी मिळून चिकन आणि वडे बनवतो आहे. तर मी त्याची पूर्ण रेसिपी पण शेअर करते आणि माझा ब्लॉग कंटिन्यू करते. तुम्ही बघत राहा कसा होतोय ब्लॉग. हळद मी येते मम्मा.
हम्म.
अजून
हम्म. बस.
मीठ, मसाला कुठला?
हम्म.
हा हा एवढं कमी आहे.
हा पण टाक, तो पण टाक. हा टाक नंतर.
हे तिन्ही सेम आहे.
हम्म. हम्म. बस, आता तो टाक. थांब, तो घ्यायला पाहिजे होता, काढायला पाहिजे.
काढून ह्याच्यातच मॅरिनेट करायला टाकायचं.
हम्म. हम्म. कालव.
मीठ मीठ पण टाकायचं.
थोडंसं. बस बस बस, वाटणात पण मीठ आहे.
हळद, मीठ, मसाला आणि आगरी मसाला आहे ना, कोळी मसाला टाकलाय.
कोळी मसाला आणि काश्मीरी पण मिरची.
मिक्स करू घाटे हाताने मिक्स करायला.
हा.
शी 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 शी. हड्डीवाले पीस, हड्डी हड्डी. आणि हे काय मॅरिनेट करून ठेवायचं.
10 मिनटं, 10-15 मिनिट.
हे मॅरिनेट करून 10 मिनटं ठेवायचं. आणि मम्मी हे पण
मग हिरवं वाटण करायचं.
हा तुझा आवाज येणार. हे ठेवूया.
आम्ही मिक्सर लावते.
आणि या मिक्सरमध्ये हिरवं वाटण केलंय, मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि काय आलं, त्याचं आता मम्मी वाटण करते.
आलं.
अरे झटपट चिकन, कारण कुकरमध्ये फास्ट होतं आणि व्यवस्थित शिजतं, पटकन होतं 3 शिट्ट्यात. हे मम्मीने बनवलेलं घरगुती वाटण, जे प्रत्येक मम्मी लोक बनवून ठेवतात.
हिरवं वाटण मी टाकते.
तेल टाकलं, हिरवं वाटण टाकलं आणि त्यात आता मसाले जातील. हे घरगुती जे वाटण केलंय, कांदा आणि खोबरं आणि लसूण.
लसूण.
तेल टाक थोडंसं. तेल माझं खूप जास्त फेवरेट.
आता पुरतच बनवते ना पीस मोठे मोठे.
हम्म.
आणि मॅरिनेट केलेलं चिकन टाकते. मसाल्यात मिक्स मिक्स करायचं. आणि ते वड्यांसाठी पाणी पण ठेवलंय उकळायला. भरपूरच कमी हे झालं ना गॅसचं फ्लेम.
हम्म.
पाणी टाक ह्याच्यात.
तेच करते.
झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगे झटपट पटापट. परी नाही आली, डार्लिंग परी. बच्चन दिला नसता आली असती तर.
तांब्या पण नाही भरलायस तू. पाणी दिलं असतं.
आणि वाटण केलेलं त्याचं पाणी टाकायचं. मीठ टाकायला लागेल ना अजून.
वाटणात पण मीठ आहे.
चिकन is ready. 3 city फिर रेडी. बटाटे ॲड करते, बटाटे. बघ एवढं सगळं बंद करून पण ते फटाक्यांचा आवाज.
ते लोया दे.
ॲडिशनल बटाटा. Fast fast. इथे पाणी उकळलंय, बंद करू मम्मा?
हम्म.
थोडासा अजून वाटण. तर खाली कुठेतरी बँड वाजतोय आणि बँड वाजला आणि सलोनी नाचली नाही असं होऊ शकत नाही. कुठेही वाजत असेल ना ते माझ्या अंगामध्ये भूत येतो, भूत भूत येतो. तुम्हाला आवाज येतोय? थांबा खिडकी उघडू का? उघडली की मच्छर येतील, तरी पण माझ्या अंगात मस्ती.
तुम्हाला आवाज येतोय? आवाज आवाज येतोय? आमच्या इथे बिल्डिंग खाली ना नुसतं वाजत असतं, वाजत असतं. काय वाजत असतं काय माहिती, रोज रोज वाजत असतं. लोकांचं रोज रोज लग्नच असतात. चला, मम्मी आता वडे बनवते. वडे कोणाकोणाला बघायचे वडे? तुम्हाला वड्याचे आता दाखवते. चला, मम्मीने रेडीमेड पीठ आणलंय, बघूया. वडे काय?
वडापीठ.
वडा पीठ अर्धा किलो आहे काय?
हो.
500 मतलब अर्धा किलो. रेडीमेड पीठ आहे. ह्याच्यामध्ये काय काय असतं मम्मी?
सगळ्या डाळी मिक्स असतात.
अच्छा, आणि हे काय आहे?
भाकरी पीठ.
हे पण मिक्स करते?
हे आपल्याला पुरणार नाही म्हणून.
अच्छा, आपण एवढूस नाही खाऊ शकत. हा, टाक. भाकरीचं पीठ टाकलंय थोडंसं आणि थोडं आणि वड्यांचं पीठ टाकलंय. अर्धा किलो. आमच्या इथे वड्यांचं पीठ मिळतं रेडीमेड, नाही तर तुम्ही सगळ्या डाळी घरी पिसा आणि घरी बनवा.
पिसा नाही बोलायचं.
मग पिसा.
दळा, दळा.
दळा, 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 दळा. पिसा नका, दळा, दळा. पिसा म्हणजे तेच झालं, दळा म्हणजे तेच झालं.
पिसा हिंदीमध्ये, दळा दळा मराठीमध्ये.
घर पे पिसो, घरी दळा. भाई, बाहेर वाजतंय आणि इतकं मस्त वाजतंय. आणि ते दोन्ही पीठ मिक्स करायचे गरम पाण्यामध्ये, वडे बनवायचे असतील तर. मग मीठ बीठ नाही टाकत मम्मी वड्यांमध्ये?
थोडंसं मीठ टाक.
मीठ, मीठ बघा, बरोबर हुशार आहे मी. मीठ टाकलं, मीठ, मीठ डाला, मीठ.
थोडीशी हळद.
आणि हळद टाकायची. अपना वडा येल्लो दिखना चाहिए ना, येल्लो वडे के लिए हळद, हळद, मीठ बोलणार होती. हा इरिटेट करतोय आता आवाज भरपूर. हिला मिक्स करू दे, मी आली खिडकी बंद करून. एवढी घट्ट झाली ना खिडकी की बंदच नाही होत आहे. भाई, बंद हो. करायचा मी तर तीनच समजत होती.
तीन फक्त भाताला.
अच्छा, का तीन शिटामध्ये चिकन नाही शिजत?
शिजत.
फिर?
पण आपल्याला सॉफ्ट पाहिजे असतं.
साडी चेंज करायची ना? हा, बाथरूमची लाईट बंद करते, मला माझ्यावर रिफ्लेक्शन येत आहे. आता कसं व्यवस्थित वाटतंय. आणि इथे मम्मीने कोळसा पण ठेवलाय. दम देते की काय?
हम्म.
कोणाला? पिठाला?
वड्यांच्या पिठाला.
वड्यांच्या पिठाला.
स्मोकी स्मोकी वडे.
पप्पा, आवाज कमी कर. रिंग लाईट चालू आहे. हे बघ मम्मी. तू पण दिसते आणि मी पण दिसते, समजला? तू पण दिसते आणि मी पण दिसते.
येस.
आता ह्याला स्मोक कसा देणार?
त्याला ठेवणार ह्याच्यात.
चलो, smoke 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 smoke.
एवढं हे नाही झालंय. लाल लाल व्हायला पाहिजे का?
अजून जळायला पाहिजे एकदम. कोळसा करपवून टाका, साफ करपवून टाका. करपवून टाका की जास्त उबळू उबळून आहे, काय बोलतात?
लाल व्हायला पाहिजे कोळसा.
कोळसा एकदम लाल लाल व्हायला पाहिजे, लाल लाल. हे बघा काय होतंय, काय होतंय मम्मा? चिंगारी चिंगारी. आणि हे मध्ये ठेवणार भाई.
हम्म. हा, मग काय करायचं?
हे बघा, इसको बोलते स्मोक.
हा.
याच्यावर तेल टाकलं. ओ भाई, ए ए ए ए ए, अभि पिठाला पण स्मोक. वो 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 वो, zoom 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 zoom. किती वेळ ठेवता स्मोक मध्ये? भाई साब, भाई साब. आता ह्याला अर्धा तास ठेवायचे. चिकन तर रेडी आहे, म्हणजे गरमागरम आता वडे खायचे. चला, बाय बाय. मी आता जेव्हा मम्मी वडे बनवायला येईल तेव्हा परत येते व्हिडिओ काढायला. तोपर्यंत रिंग लाईट पण बंद करते. भाई, बिचारी कधीची चालू आहे, गरम गरम झाली ती. बाय रिंग लाईट, मी येते तुझ्यासोबत परत.
Chicken is ready.
Chicken is ready. आणि ह्याचा दम सुद्धा झालेला आहे. मस्त स्मोकचा वास, जसं आपण बिर्याणी ओपन करतो तेव्हा. आता बनवायचे वडे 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 वडे, बडे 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 वडे वडे वडे.
वडे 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 बडे बडे.
फॉर्च्यूनचं तेल आणलेलं आहे मम्मीने.
अगो बाई, अगो बाई, मम्मी मेन्शन करते तिने फॉर्च्यूनचं तेल आणलंय. तुम्ही कुठलं कुठलं वापरता? सनराईज वापरता, सनफ्लावर वापरता की तुम्ही पाम तेल वापरता? गाईज, माझे ओठ बघा, मी काय करते, याची चामडी काढते आणि इथे रक्त येतं आणि मला आवडतं ते रक्त आलेलं, म्हणून मी अशी टाइमपास करते ऑफिसमध्ये. पूर्ण ओठांची चामडी सोलून काढते. काय झालंय माझ्या नाकाला? अशी असतात लोकांची आणि माझी अशी म्हणजे सरळ. हे बघा, ही डोंगर आहे डोंगर, ह्याच्यामुळे मला भाकरी पण करता येत नाही, म्हणून मी लाटून भाकरी करते. किती जण किती व्हिडिओ खातो, व्हिडिओ खातो, किती जण किती वडे खातो, वडे. हा मम्मी, तू किती खाऊ शकतेस?
2, 3.
बस, इतना बडा पेट और इतनी सी कॅपॅसिटी. मी खाऊ शकते 4 वडे, 4 किंवा 5 वडे विथ भात. भात is my love, I love my भात. कोणाकोणाला भात आवडतो? भाताशिवाय जेवल्यासारखं वाटत नाही. कोणाकोणाला आवडतं मला कमेंट करून सांगा. मला खूप जास्त भात आवडतो. आणि वडा वडा वडा. भोकाचे वडे, ह्याला बोलतात भोकाचे वडे. मग मी गावी बनवतात ना असे लग्नामध्ये. ओहो भाई साब, माझ्या नाकाला काय झालंय, सारखं सारखं हे होत आहे. हा ही फुगवण्याची टेक्निक असते असं मला मम्मी बोलते. फुगवण्याची टेक्निक असते, सगळंच फुगवण्याची टेक्निक असते ना मम्मी? चपाती फुगवण्याची टेक्निक असते,
पुरी.
पुरी फुगवण्याची टेक्निक असते आणि वडा फुगवण्याची सुद्धा टेक्निक असते. वडा, फर्स्ट वडा is ready. भोकाचा वडा. कोण कोण भोकाचा वडा खातो की प्लेन वडा खातो? आणि वडे बघा येल्लो झालेत, हळद टाकली ना आम्ही मगाशी. Very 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 oily. तर जेव्हा कोण मला कामं सांगतं तेव्हा मला असंच असंच राग येतो, राग. <laughs> लडकी है करना पडेगा वाली. मला मला कमेंट करा कोणी कोणी ही रील बघितली. मम्मी फ्राय करते. कसं करायचं मम्मी? टाकू?
दाखव.
हा, हे बघा, पाणी टाकायचं आणि नंतर हा असा मारायचा मम्मी जोरात.
हळूहळू.
हळू मारायचा.
बघ, त्याला उडत नाही.
आणि हे कर मम्मी, असं असं मम्मीने असं उचलून परत असं केलं. जास्त पाणी पाणी झालं मम्मी. काय झालं? नाही मम्मी, झाला बरोबर, झाला बरोबर.
इकडे इकडे साईडला कर, कडा कडा.
असं करू?
हा, नाही, असं असं इकडे पातळ कर. हा, साईडला जाड होतो ना. आता गोल कर.
भरपूर वर्षांनी केलाय मम्मी मी. गोल कसं करतात? असं?
हा, असं कर. असं असं हाताने असं. हा, असं.
झालं, एवढंच असतो.
इकडे इकडे कर, इकडे इकडे असं.
पातळ करायचा असतो.
हा, एकदम जाड जाड नाही. हा, बस.
ठीक आहे. आणि भो मेन काम. हा.
कर, सगळं वरचं पडेल हा, हळूहळू.
हा बघा माझा वड. कर मम्मा फ्राय.
नाही आली.
तो यायलाच तयार नाही.
का? ती मोठी झाली ना, ती नाही आली.
ही बोलती व्हिडिओ घेते चल, व्हिडिओ घेते चल. नाही आली तयार. सावीला बसवून ठेवलं नाही.
हा दुसरा गोळा.
सावी आली.
सावीला बसवून ठेवलंच नाही.
बाई.
हा, आता मला टेक्निक समजली. हे काय मम्मी, जाड जाड झालंय मध्ये मध्ये.
छान फुलला तुझा वडा.
मला राग आहे म्हणजे ना.
छान फुलला.
मग प्रेमाने केलं.
हा बघ.
मम्मी, हा बघ. वाव वाव, जगड वडा वडा वडा. मम्मी, हा बघ, परफेक्ट झाला.
हा, छान छान. आता भोग पाड.
आता भोग धरा माझा वडा. आता हे गोळे पहिले करून ठेवायला पाहिजे होते यार. कसं समजणार मला ह्याचं मेजरमेंट? हे एवढा.
हा.
हो वाव, मजा येते मला करायला.
गोल करायचं.
टेक्निक समज.
हा फुगला. पुरीचा गोळा करायचा, पुरीचा गोळा.
And then fry. हा पुरीचा गोळा टाकला आणि मग असं. हात माझे एकदम घट्ट होत आहेत, पण लूज व्हायला पाहिजे ना. रेडी है भाई, रेडी.
हे मी करते, तू जेवायला बस आता.
का गं? तुला नाही आवडला ना? नाही आवडला, नाही आवडला ना?
आवडला, वेळ जाईल म्हणून बोलत.
नको, राहू दे, मला मजा येते करायला. जाऊ दे थोडे तर.
पातळ होत आहेत ना ते. म्हणून तुम्ही जेवायला बसा.
चलो, अभी गरमा गरम खाते हैं. वड्यासोबत एक फोटो काढूया. मम्मी, हात धुते.
टेस्ट करून सांगतो तुम्हाला, टेस्ट करून. गरम आहे वडा बाबा, लय गरम आहे. थंड कुठला आहे? हा थंड आहे. अरे भाई, मी काय अशी करते, लिंबू पाणी पिळला.
दे.
आता मी खाणार.
सुट्टे 20 नाही त्या.
सुट्टी नाही.
10 10.
सुट्टी नसते.
खतरनाक झाला. मी एकटी जेवायला बसले. बघून पाणी सुटलं की ना. चला, बाय बाय. आता मी कॅमेरा बंद करून मस्त दाबून जेवते. आणि व्हिडिओ मगाशी मी माझं एंडिंग करायचं राहिलं आहे त्या व्हिडिओचा, त्यामुळे मी आता एंडिंग करते. हे बघा, माझे ओठ कसे फाटले आहेत. Sorry sorry sorry. तर मगाशी मी इंट्रो म्हणजे मी व्हिडिओ बंद नाही केली. व्हिडिओ माझी म्हणजे मी नंतर जेवायला बसले आणि त्याच्यानंतर संपवली. तर व्हिडिओ एंड करते मी आता. माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. चला, बाय बाय.